कशाला तर आले दिवाळीला एवढा दिवस काय माहिती. तिकडं ती सासू तरी जरा कमी सांग काम सांगत होती, घरचं तरी सांगत होती. तिथं शेण बी काढावं लागत आहे, तर नवरा बी काही न्यायला येईना गेलाय. आता ह्यांचा कशाला फोन आलाय? हॅलो.
हॅलो, काय विसरली काय का तिकडे गेली की?
नाही वय अहो, मी इथं असं म्हणजे आता तुमची मम्मी
फोन करीना काय व्हायना गेली.
आत
यायचं आहे का नाही तुला इकडं?
यायचंय ना, आता जस्ट तुमचीच आठवण काढीत होते वय.
असं आहे का?
हा, आता मी खाऊन पिऊन झोपले होते नाही तर आंब्याच्या झाडाखाली बाज टाकली होती मम्मानी, तर तिथं त्याच्यावर झोपले होते.
हां, लयच करमायला लागलं वाटतं तिकडं.
हो, लय करमत आहे. मी म्हणलं आता तिथं तर मला माहित तुमची मम्मी मरणाचं काम सांगायची, झाडूनच काढून किचनच साफ कर हेच कर तेच कर.
इकडं तू इकडं आराम आहे का मग तुला सगळा?
मला कंटिन्यू आराम आहे. माझी मम्मी काही काम सांगित नाही. मी कंटिन्यू अशी खाते पिते आणि झोपते, खाते पिते आणि झोपते.
आत्ता काय करतेस मग?
आता मी झोपले इथं बाजावर, आ, आंब्याच्या झाडाखाली, आमच्या दारातलं नाही का आंब्याचं झाड, तिथं झोपले.
हां, आ, मजा आहे तुझी मग.
हो, मजा आहे. तुमचं काय सुरू आहे? चांगलं आहे का, बरं आहे का?
माझं काय, माझं बरं आहे आपलं.
हा हा, तुमचं काय आता तुम्हाला तर हा, काय घरीच असता ना तुम्ही मस्त, काय तिथं.
काय मी <coughs> माझे मित्र आले तर सकाळी जातोय प्यायला, संध्याकाळी पितोय, दुपारी पितोय, संध्याकाळी पितोय, मस्त चिकन मटन खातोय.
हा हा
आता काय तुझी आठवण येते, पण काय करू ग?
हा हा, आता मला बी आठवण येते, पण पण कधी येतात मग न्यायला मला?
तू तर म्हणलीस महिनाभर येणार नाही आता.
हो, नाही येणार आता महिनाभर, इथं झोपणार राह- राहणार आहे, आराम करणार आहे. तुमची मम्मी लय मला काम सांगते तिकडं.
मग राहा ना महिना दोन महिने.
नाही नाही, पण कसं हो आता एवढ्या दिवस चांगलं वाटत नाही ना राहायला, म्हणून म्हणलं या न्यायला, नाही तर मला काय.
नाही नाही राहा. ते काय लोकांचं घर आहे काय, तुझंच घर आहे ते.
नाही नाही, या जाऊ द्या आता मला, म्हणजे इथं लय करमत आहे बरं का, नुसतं खायचं प्यायचं आणि झोपायचंच आहे.
हम्म.
पण तरी पण मला वाटतं यावा तुम्ही, म्हणजे नाही का न्यायला.
नाही नाही, आता गेलीस तर राहा. नाही मी येणार ना आता तुला महिनाभर न्यायला.
अहो या की मला, म्हणजे इथं मला लयच आता माझं वजन वाढायलंय वा.
कशाचा आवाज आला का आता फट कोणी?
काही नाही, ते फटाके फ वाजवितात ना लेकरं दिवाळीला आम्हाला अं, पन्नास हजाराचे फटाके आणले होते ना.
अयो, पन्नास हजार आणली तुला.
हा, तर ते फटाके वाजवितात लेकरं. बरं ते जाऊ द्या, या की न्यायला.
बरं,
अहो इथं नुसतं आराम खाऊन पिऊन आणि झोपून मला काय व्हायला लागलंय माहिती का?
वजन वाढलं काय?
वजन वाढायला लागले, म्हणून म्हणते येते, म्हणजे तुमच्या तिकडं काम करावं लागतंय ना मरणा माईचं.
मग एक काम कर की, वजन वाढत आहे ना, मग पाच सहा किलोमीटरच पळायचं.
हा. हो, पण कशाला, या की न्यायला.
बरं बघू, माझा मित्र आले ते, आमची पार्टी, आता चाललोय मी.
हा, म्हणजे तुम्ही
ठेवू का मग?
येत नाही नवरा न्यायला, उगाच म्हणलं येताना मी लय चालले म्हणून एक महिना येणार नाही, आणखीन तेवढं शेण काढायचं राहिलंय.